भ या अक्षराचे शब्द वाचन. चला, हे शब्द वाचूया. भर, भार, भात, भाकरी, भाकर, भाऊ, भोवरा, भारत, भरत, भरलेला, भरणारा, भेळ, भेट, भिंत, भेटणे, भेंडी, भोपळा, भोवळ, भोर, भुंकणे, भीती, भूक, भूत, भूतकाळ, भूमी, भू, भेसळ, भैरव, भैरवनाथ, भरभराट, नभा, सभा, भाजी, भुमका, भामटा, भूम, भुंगा, भारतीय, भरीव, भटजी. घरी जाऊन तुम्हीही या शब्दांचे वाचन करा.